मतदाराची यादी बघितली तर त्यामध्ये साठ हजार जाधव नावाचे मतदार आहेत, साठ हजार, सिक्स्टी थाउजंड. आणि प्रत्येकाचे मला दहा दहा मतं जरी मिळाले, समजा पाच पाच जरी मिळाले तर माझं तीन लाखाचं टार्गेट पूर्ण होतं. गेल्या वेळेस उमेदवार तीन लाख बावीसने आलेला आहे निव- निवडून, आता तीन लाखाच्या आसपास येईल. बाकी आमचे इतर मित्र आहेत जाधव सोडून, ते सर्व मला पाठिंबा देतील त्याची मला खात्री आहे. आणि माझं काम इतकं आहे, कुणी माझी प्रोफाईल बघितली तर ते म्हणतात, अरे दादा, जाधव साहेब, तुमचं प्रोफाईल फार छान आहे. आता राजकारणामध्ये कसं आहे की सतत इतर कामं करावी लागतात, ते बोलणार इथे योग्य नाही. त्याच्यामुळे मी माझ्या कामात जास्त लक्ष देतो. या बँकेची, लोकविकास बँकेची स्थापना आपण केली आहे, नामदेवराव आमच्यासोबत होते. माझं सतत काम आहे. आमच्याजवळ पंचवीस तीस कॉलेजेस आहेत, शाळा आहेत, जिनिंग प्रेसिंग फॅक्टरी मी सुरू केली आहे, औद्योगिक वसाहत सुरू केली आहे, दोन पतसंस्था केली आहे, ही बँक केली आहे. आमच्या सर्व संस्था ज्या आम्ही सुमारे पस्तीस वर्षापूर्वी सुरू केल्या होत्या त्या सर्व संस्था चांगल्या प्रकारे चालू आहेत.
परत जर महायुतीकडून नाही मिळेल तर अपक्ष उभं राहणार.
महायुतीकडून नाही मिळत तर अपक्ष लढणार.
आणि अपक्ष जर कोणी मागं लावलं, मुख्यमंत्र्यांनी जर विनंती केली तर तुम्ही घेणार आहे का मागं?
विचार करू, <laughs> आपण विचार करू ना.
Okay, thank you.